एवढ्यासाठी रोड कसं लावला? काय यायला पेपर होईना, साखरा गेली आता एक.
पिंपरी पेंढार येथील स्मशानभूमीचं काम इथं अगदी चांगल्या प्रकारे झालेलं आहे. केव्हा हे काम पूर्ण होईल, काय सांगाल?
नमस्कार. प्रथमतः मी सर्व ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार मानतो की आपण या स्मशानभूमीला स्वर्गभूमी करण्यासाठी पुढाकार घेतला होता आणि त्या माध्यमातून आपले सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आपला वेळ देऊन या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम सुरू आहे. आपण पाहताय आता की जवळपास सगळं काम पूर्णत्वाकडे वाटचाल आहे आणि येणाऱ्या 15 दिवसामध्ये आपण हे काम पूर्ण करणार आहोत याची मी समस्त ग्रामस्थांना ग्वाही देतो. तसेच आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही आपले मुस्लिम बांधव आहेत, मध्ये आपण पाहिलं की सर्व धर्म समभाव आणि एकजुटीची जी भावना आहे त्या माध्यमातून आपल्या मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी जी झाडांची लागवड केलेली आहे, निसर्ग जपला तरच आपण जपणार ही जी भावना आहे त्या माध्यमातून जी झाडं लावलेली आहेत त्यांना ड्रीपचं काम करण्याचं ठरलं होतं. त्याप्रमाणे त्या बांधवांनी आपलं सर्व काम परिपूर्ण करून दिलेलं आहे. त्याबद्दल मी समस्त ग्रामस्थ आणि पिंपरी पेंढार सोशल फाउंडेशन यांच्या माध्यमातून मी त्यांना धन्यवाद देतो आणि अशाच प्रकारे त्यांनी असं कार्य यापुढील काळामध्ये आम्हाला करीत राहू, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये पिंपरी पेंढारचा बदल हा जो आपण आपलं जे म्हणणं आहे की एक पाऊल माणुसकीसाठी आपल्या गावच्या विकासासाठी या माध्यमातून आपल्या आपल्या गावचं काम परिपूर्ण करूयात. धन्यवाद.
येत्या 1 जानेवारीला आपला संकल्प आहे की येत्या 1 जानेवारीला आपण या कामाचं लोकार्पण करणार आहोत. तर त्यासाठी आलेल्या सर्व दानशूर मंडळी जी आहेत, आपले समस्त ग्रामस्थ आहेत, त्यांचं नेहमीच फाउंडेशनला या सहकार्य असतं आणि याही उपक्रमासाठी त्यांनी भरभरून सहकार्य केलेलं आहे आणि हा उपक्रम येण्या 1 जानेवारीपर्यंत आपण परिपूर्ण करणार आहोत याची मी सगळ्यांना शाश्वती देतो आणि पुन्हा एकदा सर्व देणगीदार आणि सर्व ग्रामस्थ यांचे आभार मानतो. तसेच या ठिकाणी जी काही मंडळी आहेत, साहेब आहेत, राजूभाऊ आहेत, जयसिंगभाऊ आहेत, सर्वच मंडळी आहेत, सर्वांचाच नामोल्लेख घेतला पाहिजे. त्या सर्वांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मी फाउंडेशनतर्फे त्यांचा सत्कार तर घेणारच आहे, परंतु मी त्यांचे आभार मानतो का त्यांनी दिलेल्या या ठिकाणी वेळ दिल्यामुळे ही जी काही या ठिकाणची संकल्पना आहे आणि खास करून नाव घ्यावं आपले भाऊसाहेब ठुबे का जे ज्यांचं मार्गदर्शन आपल्यासाठी फार महत्त्वाचं असतं आणि हे काम परिपूर्ण होत आलं आहे यासाठी सगळ्यात मोठं त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. आणि आदरणीय रोहित भाऊ यांचंही नेहमी आम्हाला मार्गदर्शन असतं आणि तेही नेहमी या कामासाठी सगळ्यांना सांगत असतात का या ठिकाणी मदत करा, त्या ठिकाणी चांगलं काम चाललं आहे. त्यांचे बी आभार मानतो. धन्यवाद.